आर कसे आहात? पाऊस कस काय? पाऊस आहे का तुमच्याकड? जितेंद्र दादा म्हणताय, दादा पोल्ट्री फार्म वर जात आहे. कारण महत्वाचा. दीपाताई नमस्कार. काय चाल काय नाही, फोन विचार.
काय चालू आहे? लाईव्ह चालू आहे.
जितेंद्र दादा म्हणताय, दीपाताई पाऊस आहे का तुमच्याकडे?
काय करीन गडी, त्याच तपासच नाही.
दीपाताई म्हणतायत, जितेंद्र दादा नमस्कार.
आंब्याच्या झाडावर बसलोय म्हणा मी.
जितेंद्र दादा म्हणतायत काल समिंद्राताईकडे पाऊस पाठवला, तुमच्याकडे नेटवर्क घेऊन येतोय, या नेटवर्क घेऊन या. दीपाताई म्हणतात नेटवर्क नाही. हो ना ताई, नेटवर्क नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे थोडा, त्यामुळे जरा आंब्याच्या झाडावर येऊन बसलो. इथं जरा रेंज असते, नेटवर्क असते. उंच जागेवर बसलोय थोडासा. जितेंद्र दादा म्हणतायत झाडावर बस. हो, झाडावर, कारण खाली रेंज येत नाही, तर जरा बदल होतो, त्याच्यामुळं झाडावर येऊन बसलोय. झाडावर बरं वाटतं जरा. जितेंद्र दादा म्हणतात डेंजर माणूस आहे तुम्ही. नाही हो, डेंजर नाही मी, मी आपला साधारण माणूस आहे, पण झाडावर चढता येतंय म्हणून झाडावर जाऊन बसलोय, बाकी काय नाही. तर आंबे झाडावरून लाईव्ह होत आहे, आंब्याच्या झाडावरून लाईव्ह आहे. ताई म्हणतायत आपण शेतकरी लय हुशार. हो ताई, शेतकरी हुशारच आहे. जरी शेतकऱ्याला अडाणी म्हणत असली तरी पण शेतकरी हुशारच आहे. माहित नाही काय करू शकते. जितेंद्र दादा म्हणताय समिंद्रताई बघा मेहनत राजेंद्र दादाची. नाही, काय नाही, मेहनत नाही जास्त, रेंज नसल्यामुळं बसलो येऊन. दीपाताई म्हणतायत मस्त.
जितेंद्र दादा म्हणताय दहा वाजता राजेंद्र दादा कॉल करा. बर बर दादा, दहा वाजता कॉल करतो तुम्हाला. दीपाताई म्हणतायत लईच मस्त वाटलं मला दादा, असेच प्रयत्न करा. धन्यवाद ताई. प्रयत्न चालू आहे तर तुम्ही तुमचा सपोर्ट पाहिजे मला. कमी करा, नवीन करा, सबस्क्राईब करा. ताई तुमचं पण शेत शेळी पालन भारी आहे, पाहिलं मी. दाजी हसलेत दा आपल्याला दादा ताई म्हणतायत दाजी हसलेत. हो दाजी हसणारच आपल्याला, कारण दाजीला झाडावर चढताच येत नाही. जितेंद्र दादा म्हणतायत आंब्याच्या झाडावरून लाईव्ह असल्यावर दाजी हसणार नाही तर काय करणार असं मंदिरात ताई. हसण्यासारखंच आहे बरं का, कारण कसं आहे आपण जर दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या हसू दुसऱ्याच्या चेहऱ्यावर जर हसू आणलं तर आपल्याला पण काहीतरी त्यातून पुण्य भेटणार. दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हसू आणल्यामुळं आपल्याला काहीतरी भेटत असतं, त्याची दुवा भेटते, त्याच्यामुळं काहीतरी नवीन करायचा इतर आणण्याचा प्रयत्न, दुसरं काय. आणि बरं वाटतं जरा निसर्गरम्य वातावरणामध्ये बसायला, फ्रेश वाटतं. मला जर आपण जितेंद्र हा शेवट क्षण आहे ते विसरून मला फेर वाटतंय. दादा दादा या काम असेल जाऊ शकत, अडचण नाही. आपलं काम महत्वाचं आहे आधी. काम जर असेल तरच आपण सर्व काही गोष्टी करू शकतो. ताई म्हणतायत मला पण तुमच्या संग बोलून छान वाटतंय, कारण बहीण जितके माया करू शकते तितके दुसरं कोणी करू शकत नाही. आणि जेवढे तळमळ बहिणीला कळते तेवढे दुसऱ्याला कोणाला कळू शकत नाही.
चू चू करा चू चू. ताई म्हणताय, दीपाताई म्हणता, दादा एक दिवस आपलं चॅनल मोनो होईल. होईल का ताई? धन्यवाद. तुमचा सपोर्ट असल्यावर नक्की होईल. ताई म्हणतायत आपल्या कष्टाचं चीज होईल दादा. धन्यवाद ताई, तुमचे आशीर्वाद असल्यावर नक्की होणार. ताई म्हणतात आपण शेतकरी आहोत, आपल्याला कष्टाची सवय आहे. हो ताई, कष्ट आपले दररोज चालूच आहेत आणि शेतकऱ्याला कष्ट हे करावं लागते, कष्टाशिवाय पर्याय नाही. आणि आपण कष्ट करतो म्हणूनच चांगले आहेत आज, कारण कुठलं व्यसन नाही, कुठलं व्याधी नाही, काही नाही, कोणता रोग नाही आपल्याला, एकदम ठणठणीत आहोत आपण सगळे. का कष्ट करतोय म्हणूनच आपण निरोगी आहोत. आणि जे कष्ट नाही करीत, खुर्चीवर बसून आहेत, त्यांना काही ना काही हे ऑपरेशन कर, ते ऑपरेशन कर, काही कर, त्यांचं चालूच असायचं. तसं आपल्याला आतापर्यंत काही नाही. ताई म्हणतायत तुमचे विचार मला पटतात दादा. धन्यवाद ताई. विचार काय ताई, तुमच्यासारख्या मोठ्या माणसाकडून शिकलेलो आहे. थोडंफार ऐकून ऐकून थोडासा परिवर्तन झालंय म्हणून बोलतोय आज. तरी पण जास्त नाही बोलता येत मला, नवीन असल्यामुळं, पण प्रयत्न चालू आहेत बोलायचे आणि जे मनात येईन ते बोलायचं.
ताई म्हणतायत मला रजा द्या, कार्य कामाला जायचे आहे. धन्यवाद ताई, जा कामाला जा, कारण काम महत्वाचं आहे. अगोदर काम आणि मग बाकीचे उद्योग. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. असा सपोर्ट राहू द्या. बोला, कमेंट करा. नवीन आलेले कमेंट करा. बोला या दोन शब्द गरीबासोबत. ताई म्हणतात येईल दादा, खरं बोलण्यासाठी काही शिकण्याची गरज नसती. बरोबर आहे ताई, जे खरं आहे त्याला भीती नसती काही आणि गरज नसते खरं बोलण्याला काही. जे खरं आहे ते समोर येत असतं आणि माणूस बोलत असतो. राम राम ताई, नमस्कार, धन्यवाद. या कामाला या, जातो मी, काय अडचण नाही. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तीन जण आहेत पण कमेंट करत नाही, करा कमेंट. बोला शेतकऱ्यासोबत दोन शब्द. शेतकरी हा गरीब माणूस असतो. आशिष दादा नमस्कार. नमस्कार दादा, आशिष दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. काय चाललंय तुमचं, कुठे आहे तर?
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. तुम्ही लाईव्हला आले हेच महत्वाचं आहे. आमच्यासाठी थोडा वेळ दिला, धन्यवाद. हो असे दादा तुमचे काम झाले नाही, काम नाही झाले तुमचे, कारण गप्पा मारायच्यात आपल्याला. गप्पा मारल्याशिवाय कसं काय काम होणार? लाईक करायचं काम झालं, पण काय चाललंय काय नाही, जेवण झालं का? धार काढली, गाईची धार काढली का? का म्हैस आहे? लय उशिरा धार काढली. चपाती खाल्ली का? चहा चपाती खाल्ली दादा म्हणताय. गाई आहे सहा, वा सहा गाय म्हणल्यावर मग भरपूर दूध असेल तुमच्याकडं. दूध व्यवसाय आहे तरचा चांगला आहे. गाई गाई यात म्हणल्यावर, नाहीतर शेतकऱ्याला काहीतरी जोडधंदा पाहिजेच, त्याशिवाय काय जम.
बोला, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बोला, कमेंट करा दादा. आमचे दादा पाहतायत पण कमेंट करीनाय. बोला दादा. सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा. बोलिये दादा.